नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. नोव्हेंबरचा हप्ता वितरणात नेमक्या काय अडचणी आलेल्या आहे आणि DBTने नेमकं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, दर महिन्याच्या 5 तारखेपासून DBT मार्फत पैसे वितरणाची जी काही प्रोसेसिंगची प्रक्रिया आहे तर ती सुरू होत असते. मात्र काल 5 तारखेला गुरु नानक जयंती असल्यामुळे ती प्रोसेस सुरू झालेली आपल्याला दिसून येत नाही. तर मित्रांनो, बरेच जण आज वाट बघत होते की 6 नोव्हेंबरला ही प्रोसेस सुरू होईल आणि आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. परंतु मित्रांनो, आज दिवसभरामध्ये या वेबसाईटवर अनेक जणांनी भेटी दिल्या, मात्र आजही जो काही मेसेज यायला पाहिजे होता तर तो मेसेज आपल्याला आलेला दिसून येत नाही. त्यामुळे अनेक लाभार्थी वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारत आहे की सर, आता नेमकं DBTची प्रोसेस पण सुरू झालेली नाही, तर नेमकं नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला मिळेल किंवा नाही आणि तो किती तारखेला मिळेल, तर या संदर्भात वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारणा करत होते. तर मित्रांनो, या संदर्भात मी सखोल अशी चौकशी केलेली आहे आणि जे काही अपडेट आलेले आहे तर ते अपडेट आपण पुढे बघूया. तर बघा मित्रांनो, की मी सुद्धा सकाळपासून DBTची जी काही वेबसाईट आहे तर वेळोवेळी ओपन करून बघत होतो आणि जे काही अपडेट येणार होते तर ते आपल्याला तात्काळ कळवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु वेबसाईटवर कोणतेही अपडेट आलेले दिसून आले नाही. त्यामुळे मित्रांनो, सगळ्याच लाभार्थ्यांची चिंता आता वाढलेली आहे. नेमका नोव्हेंबरचा हप्ता मिळणार का किंवा आचारसंहितेमुळे काही अडचण निर्माण होऊ शकते का, तर अशा प्रकारची विचारणा आणि चिंता लाभार्थ्यांच्या मनामध्ये लागून राहिलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात मी तात्काळ अगदी दुपारीपर्यंत DBT पोर्टलवरील जो काही मेसेज येत असतो तर तो त्या मेसेजची वाट बघितली आणि त्यानंतर मी DBT कार्यालयासोबत संपर्क केलेला आहे आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना विचारलेलं आहे की नोव्हेंबरचा हप्ता आमचे जे काही निराधार बांधव आहे आणि दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे, कारण अजूनपर्यंत वेबसाईटवर कोणतेही अपडेट दिसत नाही, मग हे पैसे जमा होणार किंवा नाही. तर मित्रांनो, DBTचे जे काही कर्मचारी आहेत त्यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे तर ते उत्तर बघूया आपण.
तर मित्रांनो, DBTच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे की सर, आमच्याकडे अजूनपर्यंत डिपार्टमेंटकडून निधी पाठवण्यात आलेला नाही, त्यामुळे आम्ही कोणतीही प्रोसेसिंग अजूनपर्यंत करू शकलेलो नाही. तर बघा मित्रांनो की या योजनेसंदर्भात नोव्हेंबरच्या हप्त्याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तर 30 ऑक्टोबरला महाराष्ट्र शासनाने काढलेला होता आणि महाराष्ट्र शासनाने हा जो काही निधी आहे SBI कडे वर्ग करण्यात आलेला असल्याचे या ठिकाणी या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो, आज मात्र DBT कडे हा निधी वर्ग करण्यात न आल्यामुळे अजूनपर्यंत कोणतीही पैसे वितरणाची प्रोसेस झालेली नाही. तर DBT कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजनेचं जे काही डिपार्टमेंट आहे, म्हणजे जो काही विभाग आहे, तर त्यांच्याकडून आमच्याकडे हा निधी वर्ग केला जातो आणि त्यानंतरच आम्ही या संदर्भातील प्रोसेसिंग करून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करतो. परंतु अगदी 4 वाजेपर्यंत अशा प्रकारे कोणताही निधी जमा झालेला नव्हता, त्यामुळे DBT कडून अशा प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्या अगोदर मी नुकतंच परत एकदा DBTची वेबसाईट एकदा चेक करून बघितली की आतापर्यंत काही अपडेट याच्यावर आले आहे का किंवा निधी प्रोसेसिंग वितरणाचं काम सुरू झालेलं आहे का, परंतु हा व्हिडिओ बनवत असताना सुद्धा कोणतेही अपडेट आलेले दिसून आलेले नाही. त्यामुळे मित्रांनो, अडचण अशी आलेली आहे की नेमकं आता हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर या संदर्भात जे काही DBT कर्मचारी आहे तर त्यांनी काय सांगितलेलं आहे ते पुढे बघूया आपण अजून. की मित्रांनो, मी म्हटलं त्यांना की नेमके आता हे पैसे कधी जमा होणार, अजूनपर्यंत हे पैसे तुमच्याकडे निधी वर्ग झालेला नाही. आजची 6 तारीख आहे, उद्याची 7 आणि शनिवार रविवार आलेला आहे, मग पैसे जमा होतील किंवा नाही. तर मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की होऊ शकते सर, येत्या 1 ते 2 दिवसामध्ये हा निधी आमच्याकडे वर्ग केला जाऊ शकतो आणि तो जर वर्ग झाला तर आम्ही जास्त वेळ लावणार नाही, एकाच दिवसामध्ये दिवस आणि रात्र त्याची प्रोसेसिंग करून लाभार्थ्यांच्या खात्यावर 10 तारखेला आम्ही पैशाचं वितरण करू शकतो. बघा, त्यांनी जे काही सांगितलेलं आहे, जर उद्या किंवा परवा आमच्याकडे हा निधी जर डिपार्टमेंटने वर्ग केला तर आम्ही एका दिवसामध्ये प्रोसेसिंग करून सोमवारपर्यंत म्हणजे 10 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करू शकतो, असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता 1 ते 2 दिवसाची अजून कळ काढावी लागेल आणि बरेच जण अगदी चिंतातूर झालेले आहे. आणि मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला हे पैसे मिळत नाही तोपर्यंत आपण वेळोवेळी या संदर्भात माहिती घेऊन आपल्यासाठी अपडेट देत राहणार आहे, त्यामुळे अगदी चिंता करू नका.
फक्त अजूनपर्यंत आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांची सुद्धा चिंता मिटेल. आणि मित्रांनो, नेमकं आता त्यांनी तरी 10 तारीख सांगितलेली आहे. 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकतात. आणि याच्या अगोदर सुद्धा मी आपणास सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की 10 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. परंतु ज्या काही टेक्निकल गोष्टी आहे तर त्या आपल्यापर्यंत अजूनपर्यंत आलेल्या नव्हत्या आणि हे सगळ्यात अगोदर अपडेट आपण आपल्या चॅनलवरील सगळ्या लाभार्थ्यांसाठी देत आहोत. आणि मित्रांनो, जोपर्यंत पैसे जमा होणार नाही तोपर्यंत वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेण्यात येईल आणि आपल्याला आपले पैसे मिळेपर्यंत निश्चित मी अपडेट देत राहणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर एकदा लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.